मी अजिंक्य गायकवाड मी बहुळमध्ये आलेलो आहे बहुळमध्ये बघाटी परिवार परिवार झालेला होता जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे ते आजीच्या दोन ऐकू आजी किती वर्ष झाले पाच वर्ष झाला होता त्याआधी किती ट्रीटमेंट घेतली तुम्ही खूप घेतली खर्च पण भरपूर झालेला असेल किती खर्च केला हा बापरे दहा लाख रुपये खर्च करून सुद्धा आणि पाच वर्ष असून सुद्धा कसलाच गुण नाही तर तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट घेतले आकाई सोना तुलसी ड्रॉप मोरिंगा ड्रॉक मोलिंगा गार्लिक टॅबलेट नस्या ऑइल कुरकुमा आणि गॅनोडारोमा एवढे प्रोडक्ट घेऊन तुम्हाला किती दिवसात बरं वाटलं एक महिन्यात बरं वाटलं म्हणजे ते पहिलं उठ बसता येत नव्हतं आता उठून बसता उठून बसा हे बघा मित्रांनो एकाच महिन्यामध्ये बाबांना पाच वर्षाचा आजार पॅरिसचा आजार आज उठून बसलेत ते तर हे प्रोडक्ट लोकांनी युज करावी का नाही करावी करावी या प्रोडक्ट मुळे भरपूर लोकांचा पैसा वाचणार आत पण हलोय ना बघा मित्रांनो पाय पण हलवता येतो तुम्हाला हॅलो बर पाय जो पाय हालत नव्हता पाच वर्षापासून आज तो पाय आपल्या सनीच्या प्रोडक्ट मुळे हलतोय तर लोकांना एवढीच विनंती आहे की सर्वांनी हे प्रोडक्ट यूज करा आज प्रत्येक घरामध्ये या प्रोडक्ट ची गरज आहे धन्यवाद